आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
चेन स्नॅचिंग करणारा आंतरराज्यीय रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद करून त्याचेकडून ४,०६,७०० रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. सविस्तर माहिती अशी की, सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील सागर लवटे, अनिल कोळेकर व विक्रम खोत यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की, मेहंदी हसन अक्रम अली सय्यद हा मोटार सायकलीवरून चोरी केलेले दागिने विक्री करिता सांगली सुतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरामध्ये येणार आहे. नमूद पथक हे मिळाले बातमीप्रमाणे सुतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरात जाऊन सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे रोडचे कडेला एक इसम मोटार सायकलवर बसलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव मेहंदी हसन अक्रम अली सय्यद, वय ३८ वर्षे, राहणार चिद्री रोड, हुसेनी कॉलनी, चदरी, बिदर, राज्य कर्नाटक असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टचे खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्यास सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की, सांगली येथील त्रिकोणी बागेजवळ नागराज कॉलनी, मिरज येथील अंबाबाई रेसिडेन्सी समोरून व ब्राह्मणपुरी पोस्ट ऑफिस, मिरज येथून महिलांच्या गळ्यातून जबरी चोरी केलेले दागिने असल्याची कबुली दिली. सदरबाबत विश्रामबाग व मिरज शहर पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याचे कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर यापूर्वी मुंबई व कर्नाटक राज्यात चेन स्नॅचिंग व मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी विश्रामबाग पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत.